टाटा स्टील धुर्वी गोल्ड.
नमस्कार, मी गिरीश बनकर. आम्ही तो शेतकरी उत्सव वापस होतो. तर आम्ही 28 तारखेला जी ऊसाची लागण केली होती, 28 नोव्हेंबर 2000 या लागणीला बेसल डोसला जरी ह्या धुर्वी गोल्डचं खत आम्हाला अवेलेबल झालं बाकी आहे, तरी फेब्रुवारीपासून आम्ही कंटिन्युअस धुर्वी गोल्डचं याला ॲप्लिकेशन देत आहोत. एकरी 50 किलोप्रमाणे या ठिकाणी ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि त्या धुर्वी गोल्डचे अप्रतिम असे रिझल्ट आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. आज या धुर्वी गोल्डचे जे आम्ही डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट या ठिकाणी केलेला आहे, या प्लॉटची पाहणी करण्यासाठी तत्पूर्व टाटा स्टीलचे हेड ॲडव्हेंचर प्रेम गणेश सर या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्यांच्या समोर आज या ठिकाणी या प्लॉटची पाहणी करते. तर तुम्हाला या दोन्ही प्लॉटमधला डिफरन्स किती जबरदस्त पद्धतीचा आहे हा या ठिकाणी दिसून येईल. या प्लॉटला आपण धुर्वी गोल्डचं ॲप्लिकेशन पूर्णतः केलेलं आहे आतापर्यंत एकरी 50 किलोप्रमाणे आणि शेजारीच या प्लॉटला आपण ते ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे. दोन्ही प्लॉटमधला डिफरन्स पाहता तुम्हाला असं लक्षात येईल की धुर्वी गोल्ड हे पीक उत्पादनासाठी तर चांगल्या पद्धतीने काम करतच आहे, पण त्याचबरोबर धुर्वी गोल्डचा जो मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रिएंटचा कॉम्बो आपण या खताच्या निमित्ताने शेतकऱ्यांना देतोय, हा कॉम्बो भूसुधारक म्हणून खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय.